काय रे?
हे बघा मित्रांनो, आम्ही चाललो आहोत आंब्याला आणि ही बघा, ही आहे पप्पी आणि ती काढते याची पानं
कसली बनवते तरी माहिती.
आणि ती करवंदासाठी पानं काढून ठेवते आतापासूनच. भरपूर सारे पानं काढून ठेवा.
चाल्या.
हे बघा, हे बघा, पप्पी काढते पानं.
तू मार खाशील. धर.
आम्ही आता जंगलात आलो आहोत. आमची घरं खूप लांब राहिलेली आहेत.
नंतर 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 नंतर, आता नको, तेव्हा व्हिडिओ करू नको. मी जाणते मला.
अशी बोलते हा ही सारखी सारखी. हे बघा, हे बघा कसे चढून राहिलेत.
काढा या.
पूर्ण उभा डोंगर आहे आणि खाली बघा पूर्ण तुम्हाला गाव दिसेल, गाव लांब लांबपर्यंत दिसणार, पसरणार आडवली गाव. आणि हे बघा इकडे कसे चढून राहिलेत. पूर्ण उभी घाटी आहे बघा, पूर्ण उभी 60 डिग्रीचं हे आहे घाटी. एकदा का पडला तर डायरेक्ट खाली, नॉनस्टॉप. आणि अशा रीतीने ते बघा पप्पी वरती पोचलंय. पप्पी हा काय शिवाजी महाराजांचा गड नाही आहे, थोडा फास्ट फास्ट धावतोयस. अशा रीतीने तुम्ही बघून राहिलात. बघा किती गाव सुंदर दिसतोय.
अर्धा
आणि हे बघा पूर्ण दरी, पूर्ण दरी आहे बघा. तुम्हाला अशी दिसणार नाही कॅमेरा मुलं, पण सांगतोय पूर्ण दरीच्या दरी आहे खाली. आणि आम्ही वरती आहोत. अर्धा डोंगर आमचा पार झाला आहे, अजून थोडासा डोंगर एवढा वरचा अजून बाकी आहे. आणि इकडे माणसं पाणी प्यायला लागलेले आहेत. करवंद काढायला आलेत माणसं, पण अजून काय करवंद भेटले नाहीत. एकाला एक भेटलं आहे, नवं केलं आहे. हां,
अर्धा ब्लॉग बघून तुमचं हसतील कोणतरी. इथनं नाही दिसत व्यवस्थित.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. ते बघा आमचं तिकडे घर दिसतंय आणि आमच्या बाजूवाल्यांचं पण घर दिसतंय. तुम्ही लांबपर्यंत बघाल तर तुम्हाला दिसेल. आणि आता खूपच वरती आम्ही डोंगर चढून चढून आलेलो आहोत. आता अर्ध्यापर्यंत अजून पण पोचलेलो आहोत, पण आम्हाला काय अजून करवंद आंबे काय मिळालेले नाहीत.
एक मोठी पिशवी आणलेली आहे, बघू आता किती भेटते ती.
मोठी पिशवी आहे बघा, केवढा मोठा थैला आणला आहे, पण अजून काय त्याच्यात काहीच नाही.
याला घेऊन आले.
आम्ही भरणार हिंदी.
पिशवी एवढी मोठी आणि आमच्या पप्पी घेऊन आलेली आहे, पण त्याला अजून काय भेटलेलं नाही. ते शोधते, फक्त वनवा घातला आहे लोकांनी.
एक करवंदा भेटेल तर हराम.
वनवा गेल्यामुळे एक करवंद पण ठेवलं नाही.
चला चला वर चला.
तिकडे फिरून, तिकडे ये,
अरे नाही इथं फिराय बरोबर आहे, इकडून चला.
इकडनं उभा आहे.
उभंच चढाय बरोबर. चपला आणणार नाही अँटिक पीस.
थांबा हो, थांबा, कॅमेरा कर.
चला
हा तिकडे लांब जा.
ना देऊ.
हात द्या तर भीती वाटते. तू पण खेचशील खाली, मी पण खाली. ये.
एक एक दगड बघा कसे खाली जाते बघा. एकदा तुम्ही टाकलात ना दगड, बघा कशी जाते, बघा कुठे गेली खाली, अशी जाते. ती तिकडे बघा पप्पी वरती पोचले आहे आणि बसून राहिले माझी वाट बघत. मी चाललो आहे आणि पूर्ण खालून आलो आहे वरती.
तो एरिया दाखवतो, तो एरिया.
आणि हा पूर्ण गाव बघा, पूर्ण गाव दिसतोय खालती.
तो रस्ता पण दिसतोय.
आणि रस्ता आहे तिकडे, तो नंतर तुम्हाला दाखवतो. आता झूम करायला माझे हात जरा बिझी आहेत, काटे पकडले. आणि ते बघा तिकडे जाऊन बसलेत. अशी माझी माणसं आहेत, मला सोडून जातात आड्या डोंगरात.
रस्ता दिसतो. तो बघ, आडवलीचं पण आडवली शाळेजवळचं पण आलं.
हां, ही पप्पी आता पुढे गाईड करते तुम्हाला. हां हा बघा पूर्ण व्ह्यू कसा दिसतोय व्ह्यू. आम्ही जवळपास डोंगराच्या माथ्यावर पोचत आलेलो आहोत. हां चला चला, बायको माझी बोलवून राहिले, चला चला. तिला आंबे खायची लय उत्सुकता लागलेली आहे.
बसलं ना म्हणलं जमा म्हणून पुढं पाऊल टाकायला.
हो ग हो, जाऊया जाऊया.
मी नाही येत आहे, तुम्ही जावा.
दमलं की दमाला होतं असं तिचं म्हणणं आहे.
ए, सोनू.
हां
नाही बाबा, मी नाही येत आहे, मी दमलो, जातो.
हे आता अर्ध्या वाटत येऊन मिशन सोडायचं नाव घेते ही दमलेली आहे गाईड आमची. गायडन्स करायला आलेली मोठे ह्याने म्हणाले मी तुम्हाला गाईड करते कुठून वर जायचं आहे, मला सगळे छुपे रस्ते माहिती आहेत आणि तिला कायच माहीत नाही इकडे.
लात घालीन पाठीनं.
अशी आमची ही गायडन्स कीर्ती दर्डे आहे. तुम्ही यूट्यूबवरती पाहू शकता कीर्ती दर्डे यांची व्हिडिओ. यूट्यूबवरती तर सध्या तरी चॅनल नाही आहे, येईल तेव्हा बघा.
काय इंस्टावर नको नको.
आणि आम्ही माथ्यावर येऊन पोचले आहोत. जय भवानी, जय शिवाजी.
खैना डोंगर दिसतो आणि खैना किल्ला आहे.
सगळ्यांनी वरडा, वरडायचं, सगळ्यांनी वरडायचं.
अरे शिवाजीचं नाव घ्या पण तुम्हाला लाज वाटते. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं.
ठेव जरा.
ते काय आहे? लग्न चल इकडे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय मला जय करणार. बंद कर नका ह्या काय.
बघा तुम्ही माझ्या मागे पूर्ण गाव आडवली गाव गेलेलं आहे आणि आपण आता हसोलमध्ये आहोत. कॅमेरा सरळ कर. हां, कॅमेरामॅनला सांगावं लागतंय हो, नवीन आहे कॅमेरामॅन. फक्त आम्ही चाललो आहे. हा पूर्ण डोंगर चढला आहे, जवळजवळ 90 डिग्रीचा डोंगर होता. आणि संध्याकाळी परत दुसऱ्या मिशनवरती जायचं आहे.
तुम्ही बघत राहा आमचे व्हिडिओ. आता माझ्या बायकोला मार्ग सापडला आणि ती पुढे पुढे चालत निघालेली आहे. आणि आमचा गाईड बघा, गाईड आमचा फक्त माझ्याबरोबर चाललेला आहे कॅमेरा घेऊन. हा आंबे तर आहेत काय कुठे दिसत तर नाहीत, पूर्ण वनवा गेलाय, लोकांनी जाळून टाकलंय पूर्ण जंगलचे जंगल. आणि पायात कोचे रुपतायत,
हो, ते पण घेतो.
कोचे रुपून राहिलं बे. अशी एक स्टाईल असते म्हणायची.
इकडे इकडे जाऊया, इकडून खाली उतरूया ना,
हो हो, कोच आमचा सांगतो इकडून खाली जाऊया, म्हणजे तिकडे भेटतील आपल्याला कदाचित. आणि हा रस्ता आलेला आहे हसूलमधला.
जर दाखवूया त्याला.
हे बघा इकडे लोक शेतं पण करायची पहिली. तुम्ही मला पाहू शकताय, दाखव इकडे मला दाखवतो. उभा काय दाखवतोयस?
बघा
हे मेलं कॅमेरामन धर नाही, माझ्या व्हिडिओची वाट लावला.
तुम्हाला बघायचं आहे हे बघा, इकडे इकडे शेती करत होती पहिली माणसं, तुम्ही बघू शकता.
आणि पूर्ण आम्ही आता जंगलात आलो आहोत.
बघा एवढा डोंगर आम्हाला चढणे का आहे.
चढणे का आहे मध्ये मध्ये हिंदी.
हे बघा आमची माणसं.
चला चला.
मराठी आणि हिंदी.
हा बघा आंब्याचं झाड.
हो ते काय त्यांना माहितीच नाही. पूर्ण गेलं आहे वनवा आणि आंब्याचं नाही पत्ता. आणि चाललेत आंबे करायला.
बघा हे बघा इकडे हसोल गावाची घरं दिसत आहेत.
हो दिसत आहेत.
हे बघा मी तुम्हाला झूम करून दाखवत आहे.
हा दाखवत आहे. आणि माझा पण काढ, मी चाललो इकडे आंबे करायला.
हे बघा आमचा कौशिक दरडे बघा कसा जातोय म्हाताऱ्याची काठी घेऊन.
म्हातारा माणसावानी.
आणि ही त्याची बायको बघा कशी थैली घेऊन जाते. मुंबईची चाकरमणी,
काय एक आंबा नाही नेला मग
मुंबईची चाकरमणी आंब्यासाठी आणि करवंदासाठी गावी आलेली आहेत.
त्यांना काय भेटत नाही.
स्पेशल मे महिना.
त्यांना एक आंबा भेटणार नाही. एवढा होता.
होय, त्यांना एकही आंबा भेटलेला नाही अजूनपर्यंत, किंवा एकही करवंद भेटलेली नाही. करवंद फक्त कीर्ती दर्डे यांनाच भेटली, त्यांनीच नवं केलं एवढंच.
एवढं बोलून माझी भाषा शिकवत आहे.
मी अजून भाषण संपवलेलं नाही आहे. तुम्ही इकडे बघू शकता सर्वत्र वनवा गेले आहे.
काय तुमचं तुम्ही आली की काय
हे बघा कसं उंच उंच डोंगर आहेत आणि उंच उंच झाडे आहेत. हे बघा कशी चालत आहेत.
तुमचा आंबा धरवा
गोड आंबा एकदम.
नाही त्याच्यावर.
धरला धरला आहेत.
व्हिडिओ चालू चालत आहे.
हो, आणि हे झाड कसलं आहे हे आम्हाला नाही माहीत.
हे तुलाच माहिती आहे.
हे बघा, इकडे आंबे पडलेले आहेत.
खाली बघत जा.
हे बघा, तुम्हाला दिसत आहेत. आंबट आहेत, गोड आहेत, माहिती नाही कसे आहेत.
ते बघून घरी गेल्यावर बघणार.
हे बघा, ते बघा, एक उचलला आहे पप्पीने आणि तो बघा एक तिकडे तुम्हाला दिसत असेल पुढे. हा एक इथे आहे, हा एक आहे.
नशिबात आमचा आंबा हाय. नाही पण
नशिबात थोडेफार आंबे भेटलेले आहेत.
त्या फुटकाय नको.
त्या बघ, एक समोर तिथे दिसतोय बघ.
थांब रे, थांब रे, थांब रे जरा, थोडं थांब. धर, घेऊन जा, घेऊन जा.
हा बघा, इथे एक दिसतोय. हा बघा, आंबेच आंबे.
धर, घेऊन जा.
द्या. आता आम्ही आंबे गोळा करतो, नंतर तुम्हाला कोण फोन करतो.
पिशवी. काय ते टोपली बिपली आण ना.
तुम्हाला जांभूळ दाखवतो, जांभूळ एक नंबर जांभूळ आहे, तुम्ही बघा फक्त.
ए सोनिया, ए सोनिया,
हे बघा जांभूळ, जांभूळ
वाजले किती? सोनिया
ये जांभूल दुपार
पूर्ण जांभळाचं झाड आहे.
तुला फोन करून
होत होऊन नंतर.
आणि हे बघा, मी खाल्लं जांभूळ.
अरे सोनिया, चल बे लवकर. चल मान.
ही आम्ही आणलेली करवंद आहे, तुम्ही पाहू शकता, काळी काळी.